ठाकरे गटाचे पदाधिकारी विजय करंजकर यांनी अखेर बंडखोरी करत आपला अपक्षीय उमेदवारी अर्ज दाखल केलाय विजय करंजकर हे महाविकास आघाडीकडून नाशिकच्या जागेसाठी इच्छुक होते ऐनवेळी पत्ता कट कर झाल्यानं करंजकरांनी नाराजी व्यक्त केली होती उमेदवारी अर्ज भरल्यानंतर स्थानिक पदाधिकाऱ्यांवर कर करंजकर यांनी निशाणा साधलाय मातोश्रीवरून वेळ दिला पण स्थानिक लोकांनी रोखलं अशी प्रतिक्रिया विजय करंजकर यांनी दिली आहे तर गेल्या काही दिवसांपासून आपण नाराज होतो ऐन उमेदवारी डावलण्यात आली आज आता उमेदवारी अर्ज आपण भरला काय एकंदरीत पुढची दिशा असणार आहे आता वाटचाल असणार आहे काही दिवसापूर्वी ते एक फॉर्म घेऊन ठेवले होते त्या फॉर्म घरी ठेवून ते काही वाईट घालायचे का त्याच्यामुळे ते फॉर्म भरले आणि आता मी अर्ज सबमिट केला आहे बघू आणखी दोन तीन दिवस आहे उद्या परवा एक कार्यकर्त्यांच्या समितीक मेळावा बैठक घेऊन त्या बैठकीमधून आपण आपला निर्णय घेऊ आपण बंडखोरी कारण काय बंडखोरी करण्याचं म्हणजे मी मी बंड बंड आहे तुका पुत्र व्हावा गुंडा त्याचा लोकी लो झेंडा माझ्या पक्षाने मला एक वर्षापूर्वीच मला सांगितलं होतं की तुम्हाला लढायचंय आहे तुम्ही जोरात सुरू व्हा मी एक वर्षापासून मी फिरतोय एक वर्षामध्ये सर्व मतदारसंघामध्ये माझ्या दोन दोन तीन तीन फेऱ्या माझ्या झगड्या झाल्या आहेत आणि हे सगळं झाल्यानंतर पक्षाने समजा उमेदवारी नाकारली तर नाकारण्याचं कारण मला कळायला पाहिजे होत आणि ते जर मला कळालं असं तर अधिक बरं वाटलं असतं म्हणून साठी मी आता फॉर्म भरला आहे बाकी पाहू उद्धव नाही असं बडगुजर म्हणाले तुम्ही गेले नाही काय मला दोन ने तीन वेळा वेळ वेड़ दिली परंतु तिन्ही वेळा मला बोलवलं दोन दिवसांनी बोलवल्यानंतर मी मातोश्रीला दोन दिवसांनी माझी जायची तयारी झाली आदल्या दिवशी रात्री मला सांगितलं गेलं की विजय उद्या नको आणखी दोन दिवसांनी सांगतो त्या दरम्यान खालून इकडच्या काही लोकांनी सांगितलं होतं की प्रचंड मॉब आपला मुंबईमध्ये येईल आणि गडबड होईल अशा दोन तीन वेळा असं सांगितलं गेलं आणि तीनही वेळा मला मातोश्रीनी बोलून सुद्धा या खालच्या लोकांनी सांगितल्यामुळे मला तीनही वेळा परवा बोलवतो चार दिवसांनी बोलवतो असं सांगितलं गेलं मात्र हे बडगुजर जे सांगतात ते नंतर माझे काही त्या महातोशीची माझे काही म्हणजे फोन झाली नाही त्याच्यानंतर मला वरुणजी वरुणजी सरदेसाई जे का, युवासेनेचं काम बघतात वरुणजींचा फोन झाला होता मी वरुणजींना माझी खंत व्यक्त केली आहे त्याच्यानंतर बघूया पण आता उमेदवारी अर्ज भरला अपक्ष म्हणून का निवडणूक लढवणारच का आता मी सांगितलं ना की दोन दिवसांनी मी माझ्या कार्यकर्त्यांसमवेत जे जे काही माझे कार्यकर्ते माझ्या समूहेत राहिलेत बरेच पदाधिकारी आहे महानगरपालिकेतले नगरसेवक आहेत जिल्हा परिषदेचे बरेच सदस्य आहेत पंचायत समितीचे सदस्य आहेत आणि बऱ्याच नगरपालिकांचे नगरसेवक पण आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचे काही मुख्य पदाधिकारी पण आहे शेवटी असं आहे की आपण ज्या वेळेला एखादा पक्ष आणि त्या पक्षाचा झेंडा घेऊन त्या पक्षाचं काम करत असतो त्यावेळेला त्या प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या त्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या एखाद्या नेत्याकडून काही ना काही अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा त्यांच्या परिपूर्ण करण्यासाठी तो नेता झटला पाहिजे आज माझ्या ज्या ज्या काही कार्यकर्त्यांच्या माझ्याकडनं अपेक्षा आहेत त्या परिपूर्ण करण्यासाठी जर माझ्याच अपेक्षांना लात मारण्याचं काम एखाद्या पक्षाकडून होत असेल किंवा पक्षातल्या काही लोकांच्या माध्यमातून होत असेल तर ह्या जे जे काही पदाधिकारी म्हणून आहेत जे जे काही कार्यकर्ते म्हणून आहे जे जे काही मुख्य पदाधिकारी आहेत मुख्य प्रवाहातले ज्यांनी लोकांसाठी लोकांच्या पालख्या वाहिल्यात ज्यांनी पक्षाचं काम तळागाळाला पोचवलं अशा लोकांच्या सुद्धा अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत आणि त्याचे चित्र आज या ठिकाणी स्पष्ट होताना दिसत नसल्याने ते सुद्धा पदाधिकारी स्थिर आहेत स्तब्ध आहेत आणि ते सगळे बरोबर आहेत आम्ही दोन दिवसामध्ये एक आमचा सगळ्यांचा एक मेळावा घेऊन त्या मेळाव्यामध्ये निश्चितपणे आमची दिशा आम्ही निश्चित करू मागच्या वर्षी एकनाथ शिंदे ज्यावेळेस शिवसेनेतून बाहेर पडले त्यावेळेस देखील सर्वच नेत्यांनी ही खंत व्यक्त केलेली होती नेमकं काय घडतंय शिवसेनेमध्ये की जे चांगले चांगले नेते त्यांना अशा पद्धतीने डावललं जात आता आता, आता आता का आता लोक तसं म्हणायला लागलेत त्यांनी केलं असेल ते काय का बरं केलं असेल आता मला विचारण्यापेक्षा लोकांमधून त्या त्यांच्या खंत व्यक्त होत आहेत आपा तुम्ही जी भूमिका घेतलेली आहे याची दखल घेऊन पक्ष श्रेष्ठी तुमच्यावर कारवाई करण्याची शक्यता आहे किंवा करतील असं वाटतंय तुम्ही तयार आहात सहभागीनं सबदीन स्वतः देखो आगे क्या होता है अप्पा मुख्यमंत्र्यांशी संपर्कात नाही घोलपना तर रोजच बोलतात ते माझ्या घरातच घरातलाच माणूस त्याच्यामुळे आमचं रोजच बोलणं होतं मुख्यमंत्र्यांचे अनेक वर्ष अनेक वर्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर आम्ही काम केलेत त्याच्यामुळे कोणाच्या संपर्कात गेलो कोणाच्या नाही संपर्कात गेलो परंतु मी खमका आदरणीय पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्याच सानिध्यात राहिलो असो आता पुढे काय बघू कार्यकर्ते काय म्हणतात पदाधिकारी काय म्हणतात त्या पदाधिकाऱ्यांच्या सगळ्यांच्या सांगण्यावरून निर्णय घेऊ सगळे आहेत सोबत आहे आपल्या सोबत पदाधिकारी दिसले नाही प्रमुख काय काही कारण कोण पदाधिकारी पाहिजे माझ्याकडे माझ्या माझ्याकडे फक्त चारच लोक जाऊ देतात आता माझ्या सोबत पस्तीस नगरसेवक आहे चार जिल्हा परिषदेचे सदस्य इथं आता माझ्या माझ्या समवीमध्ये पस्तीस नगरसेवक आहे चार जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत पंचायत समितीचे काही लोक आहेत आणि मुख्य प्रवाहातले शिवसेनेचे काही पदाधिकारी पण आहेत मी आता सांगितलं ना दोन दिवसांनी आमच्या लोकांशी चर्चा करेल आणि चर्चा केल्यानंतरच अंतिम निर्णय घेईल होणार कधी बैठक झाली बैठका भेट झाली भेट झाली म्हणजे अनावधानाने भेट झाली भेट झाल्यानंतर चर्चा तर होतच असतात त्याला तर राजकारण म्हणतात गिरीश महाजन हे बरेच वर्ष आम्ही बरोबर सो, सोबत काम केले त्याच्यामुळं परिचय तर आहे परिचय होता आणि तो कायम आहे भेट झाली भेटीमुळे चर्चा होतात प्रत्येक अनेक लोकांनी बोलवलं होत ओके तुमचा कधी होणार आणि काय मी तर सांगितलं ना आता दोनच दिवसांनी मेळावा घेतो ना